राजमाने मेडिकलमध्ये आमच्या सहकार्याची काही दुखत असल्यामुळे औषधं घेतली. त्यावेळेस आमच्या सहकार्याला त्यांचा फोन आला की असं असं भेटायला बोलवले. मग त्यानंतर आम्ही दोघंजण त्या व्यक्तीला, परदेशी व्यक्तीला मोंढ्यामध्ये भेटायला गेलो. त्यांची काय तक्रार आहे ही आम्ही समजून घेत असतानाच विरोधी पक्षाचे श्री पांडुरंग कुंभार यांचे 3-4 गाड्यावर 5-7 व्यक्ती आले आणि डायरेक्ट त्यांनी आम्हाला मारायला चालू केले.
त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही पैसे वाटत होता. त्यांचा आरोप आहे तसा की तुम्ही पैसे वाटप करत असल्यामुळे तुम्ही त्यांना मारहाण केली.
आम्ही
आणि तुम्हाला पण, तुम्ही त्यांना पण मारहाण केली असं पण ते म्हणतायत.
नाही, आम्ही डायरेक्ट तिथं बोलत असतानाच त्यांनी डायरेक्ट येऊन आम्हाला मारझोड केली. आम्ही कोणालाही पैसे वाटत नव्हतो. त्या व्यक्तीने फक्त आम्हाला फक्त त्यांची काही कंप्लेंट आहे ही फक्त ऐकून घेण्यासाठी बोलवलेलं होतं. आम्ही कुणालाही मारझोड केली नाही. उलट त्यांनीच आम्हाला मारझोड करून त्यांच्या गाडीवर बसून मला इथं पोलीस स्टेशनला आणलेलं आहे.
बरं, तुम्ही काही तक्रार दिली का पोलिसात किंवा प्रथमदर्शी पोलिसांचं काय म्हणणं आहे?
किती जणांनी मारहाण?
पोलिसात तक्रार वगैरे दिली का?
आम्ही आमच्या पक्षश्रेष्ठीशी बोलून पुढची काय आहे ते कारवाई करणार आहे.
हं.
काय सांगाल, काय घटना घडली?
काय झालं होतं नेमकं?
10 ते 15 जण होते. डॉक्टर वाघ, हर्षद आंबुरे पैसे वाटत होते.
हं, हं,
मी त्यांना विचारलं, तुम्ही पैसे वाटप करू नका, लोकशाही पद्धतीनं काय आहे ते मतदारांना तुम्ही प्रेरित करा.
हं.
त्यांनी माझ्यावर डायरेक्ट हल्ला केला.
कशाने हल्ला झाला तुमच्यावर?
लाताबुक्क्यांनी माझ्यावर मारहाण झाली.
हं,
5-7 जण होते, मला बेदम मारत होते.
हं,
तोंड दाबत होतं एक जण आणि एक जण माझ्यावर गुडघा असा उलटा करून माझ्याही पायावर पाय देत होता.
हं, हं,
एवढं मारहाण झाली, मला जीव जात होता.
हं,
परंतु दोघं चौघजण माझ्या वाचवायला तिथं आले बाजूचे.
हं,
ती पैसे घ्यायला बी तयार नव्हते. ती बळजबरीने डॉक्टर वाघ आणि हर्षद आंबोरे त्यांना पैसे देत होता.
हं.
हं. कुठं झालं नेमकं? किती वाजता घडली घटना?
एक्झॅक्ट आत्ता एक अर्धा तासापूर्वी, मला आता टाईम आठवत नाही, 30 मिनिटापूर्वी घटना घडली.
हं. कुठं झाली घटनेचं ठिकाण काय?
घटना मार्केट यार्डमध्ये.
हं, हं.
हां.